ती सेवा. तीच अवस्था पुरुषांची आहे. गुरुचरित्र वाचण्यापेक्षाही जे मनापासून प्रहरे करतात त्यांना महाराज झुकतं माप देतात. तुम्ही एक वेळी पारायण केलं नाही तरी चालेल, कमी पारायणं झाली तरी चालते, प्रहऱ्यात काटकसर करू नका. इथे आमचे पुणे जिल्ह्याचे लोक आलेत, जिथे ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्याकडून वेद वदवले त्या रेड्याची समाधी आळे फाट्याजवळ पुणे जिल्ह्यात आहे. माऊलींना जाऊन 725 वर्ष झाली रेड्याला जाऊन, आजही त्या समाधीजवळ रेड्याच्या विना खाली ठेवलेला नाही. 725 वर्ष झाले. काही लोक 2-2 दिवस तो विना बाळगतात, कोणी किती दिवस तो विना घेऊन ती सेवा रुजू करतात, त्यांना ज्ञानेश्वर भावंडांचा साक्षात्कार होतो आजही. का ते संजीवन समाधी घेतलेली आहे. आता याच्यापेक्षा आणखी अजून दुसरं कोणतं उदाहरण प्रहरेसाठी द्यावं. म्हणून एक वेळी पारायणं कमी झाले तर चालतील, पण साप्ताहिक दैनिक सेवा केंद्रात कृपया आपण सबब सांगू नका आमच्याकडे माणसं कमी आहेत. 2 असतील तर एक उभा करा, ज्ञानेश्वर भावंडांच्या रेड्याप्रमाणे. बघूया किती कसोटी आपली महाराज घेतात. पण या कसोटीला अनेक लोक पास झालेले आहेत. रात्री 12 ते 4 ज्यांचे प्रहरे असतात त्यांना सदेह स्वामींचं दर्शन घडलेलं आहे. त्यावेळी आमच्या या फोटोवाल्यांनी स्वामींचे फोटो ज्यावेळी मोठ्या फोटोचे घेतले त्यावेळी कोरी करकरीत कॉपी त्या ठिकाणी होती, महाराज नव्हते, महाराज फिरत होते. काही पुरावे आहेत, त्या फोटो ब्लँक होते. मग या गोष्टीला काय म्हणा? आणि एवढंही सांगून जर आपण आपल्या सवलती किंवा सुविधा जर वापरत असो, मग आपल्यासारखे शतमूर्ख आपणच. म्हणून कृपया असं होणार नाही. त्या नियमावलीत आपण बसतो का हे आपण आपल्या मनाला विचारावं. नसल बसात तर दुसरी कामं करा. सर्वात या सर्वश्रेष्ठ काम आहे फलद्रुम करणारं, ते चपला सांभाळण्याचं आहे. तुम्हाला पूर्वी आठवत असेल, इंदिरा गांधी प्रधानमंत्री असताना सुवर्ण मंदिरांच्या गुरूंनी तत्कालीन